श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत आहे स्वामी माऊली आपल्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच चरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत आपला आजचा विषय आहे देवपूजा झाल्यावर रोज देवासमोर साखर आणि नैवेद्य ठेवता का संपूर्ण घरात आपल्या आधी भगवंताने जेवावे या भावनेने आपण देवाला नैवेद्य दाखवतो तर दाखवताना काही सकारात्मकता सुख समृद्धी आणि सौभाग्य यासाठी लोक देवाची उपासना करतात पण आपल्याकडून या गोष्टी विधिगतपणे केल्या जात नाहीत आणि आपल्याकडून चुका होतात नकळतपणे या झालेल्या चुकांमुळे कुठेतरी आपल्या घराला दोष लागतो आणि त्यामुळे आपल्याला संकटाचा सामना करावा लागतो भगवंतांच्या प्राप्तीसाठी भक्तिमार्गाचा नियम आहे भक्तिमार्गाने उप अल्पावधीतच ईश्वर प्राप्ती होऊ शकते देवाची आराधना केल्याने इच्छित फळ मिळते यासोबतच घरात सुख समृद्धी येते म्हणूनच उपासक आपल्या देवतेची भक्तिभावाने पूजा करतात या नियमाचे पालन केल्याने कावर भगवंताचा आशीर्वाद कायम राहतो त्यांच्या कृपेने साधकांच्या जीवनात केवळ शुभच गोष्टी घडतात देवाचा नैवेद्य कसा दाखवावा देवांना नैवेद्य दाखवल्यानंतर त्या नैवेद्याचा एक अतिशय चांगला उपाय आपण पाहणार आहोत तसेच देवाचा नैवेद्य दाखवताना पहिल्यांदा काय करावे पाणी कसे वा आचमन करावे कोणता मंत्र म्हणावा याबद्दल सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका आणि तुम्ही जर का आपल्या वाव सीमा या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या वाव सीमा या चॅनलला सबस्क्राईब करा सोबतच बेलायकॉन बटन प्रेस करा कमेंटमध्ये आपल्या स्वामी माऊलींचा गजर करायला बिलकुलच विसरू नका आपण देवाची पूजा करतो शास्त्रात उपासनेसाठी काही खास नियम सांगण्यात आले आहेत त्यांचे बा पालन करणे आवश्यक मानले जाते देवपूजा पाठ किंवा मंत्र पठन करणे नैवेद्य अर्पण करण्यापासून आरती करण्यापर्यंत विविध धार्मिक श्रद्धा आहेत नियमाचे पालन करून पूजा करणाऱ्या व्यक्तींच्या सर्व मनोकामना देव पूर्ण करतात असे मानले जाते की देवांना प्रसाद नैवेद्य दे अर्पण करण्याचे नियम शास्त्रात सांगितले गेले आहेत तुम्हीही देवाला नैवेद्य दे अर्पण करता तेव्हा काही नियम लक्षात ठेवले पाहिजे काही लोक देवाला नैवेद्य दे अर्पण केल्यानंतर तो बराच काळ नैवेद्य तिथे सोडून देतात असं करणं चुकीचं आहे यामुळे तुम्हाला देवाची कृपा प्राप्त होण्यास होणार नाही तसेच त्यांचे नकारात्मक परिणामही आपणास भोगावे लागतात देवाला नैवेद्य अर्पण करणाऱ्या च्या नियमाबद्दल जाणून घेऊया देवेला देवाला नैवेद्य दाखवताना तो कधीही जमिनीवर ठेवू नका देवासाठी नैवेद्य देवाला नैवेद्य छोट्याशा प्लेटमध्ये काढून नंतर ती प्लेट चोरंगावर ठेवली पाहिजे नैवेद्य नेहमी सोने चांदी पितळ किंवा माती पासून बनलेल्या भांड्यात अर्पण करावा सनातन धर्मात या धातूंचा पवित्र आणि शुद्ध मानलं गेलं आहे याशिवाय केळीच्या पानावरही नैवेद्य अर्पण करू शकता नैवेद्य तसाच सोडू नका काही मंडळी आपण देवासमोर नैवेद्य ठेवतो आणि दिवसभर तसाच नैवेद्य देवासमोर राहतो तो तसाच अगदी वाळून जातो नैवेद्य दाखवताना प्रथम आपल्या घरामध्ये अन्न शिजवल्यानंतर ते अन्न उष्टे न करता प्रथम देवासाठी एका प्लेटमध्ये ते अन्न काढून ठेवावे अन्नामध्ये कांदा लसूण किंवा तिखट पदार्थ याचा समावेश नसावा ने देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी गोड पदार्थांचा समावेश असावा जरी आपण रोज गोड बनवत नसलो तरी आपण तूप दही भात साखर दूध खाखर भात अशा प्रकारे गोड नैवेद्य देवाला दाखवू शकतो नाही का स्वयंपाक झाल्यानंतर ताबडतोब परमेश्वराला नैवेद्य अर्पण करावा आणि अर्पण केलेला नैवेद्य थोड्याच वेळाने आपण आपल्या घरातील लोकांसह ग्रहण करावा असे केल्यामुळे आपल्यावर सकारात्मक परिणाम पडू शकतो आणि घरात अडचणी कष्ट त्रास या सर्वांतून आपली सुटका होऊ शकते जर आपण देवासमोर नैवेद्य तसाच ठेवून दिला तर तुमच्या पूजेवर देव नाराज होऊ शकतात असे मानले जाते की जर तुम्ही देवाला अर्पण केलेला नैवेद्य तसाच देवाच्या समोर ठेवत असाल तर विश्व कसे चंद्रेश्वर चंदनशीप आणि चंडाली या नकारात्मक शक्ती आपल्या घरात वाढू शकतात आणि घरामध्ये आजार पण वाढते अनेक समस्या वाढतात म्हणून नैवेद्य आपल्या घरातील सर्व लोकांनी मिळून खाल्ला पाहिजे हा प्रसाद म्हणून आपण सेवन केला पाहिजे असे केल्यामुळे आपण घरातील घरातीलच काय शारीरिक अडचणीसुद्धा दूर होऊ शकतात पण जेव्हा आपण देवाला अन्न अर्पण करतो तेव्हा ते अन्न नसून नंतर त्याच प्रसादामध्ये रूपांतर होते देवांच्या दिशेने नैवेद्य ठेवावा नैवेद्य ताजा आणि स्वच्छ पद्धतीने बनवलेला असावा आपले मन सात्विक असावे नैवेद्य दाखवताना प्रे प्रेम आणि समर्पण असावे भाविकांनी खऱ्या भक्तिभावाने देवाच्या मूर्तीला अर्पण केलेला नैवेद्य देवाला मान्य होतो देवासमोर समोरील नैवेद्य खाल्ल्यामुळे देव सुद्धा आनंदी होतात हा नैवेद्य खाल्ल्यामुळे देवासाठी आदर व्यक्त करणे व्यक्त करणे आहे यावर देवही प्रसन्न होतो आणि आपल्याला शुभाशीर्वाद देतो तर मंडळी देवासाठी नैवेद्य आपण जो अर्पण करत आहोत सणावाराच्या दिवशी आपण सागर संगीत भोजन देवांना नैवेद्य सात्विक पद्धतीने अर्पण करत शकतो रोजच्या रोज पूजेमध्ये आपण फळे किंवा रोजचा आपण जो स्वयंपाक बनवतो तो, तो नैवेद्य दे देवांना अर्पण करू शकतो पण सहसा देवांना नैवेद्य दे गोडच अर्पण करावा जर योग्य पद्धतीने देवांना नैवेद्य दे अर्पण केलं तर जीवनात आपणास अन्नधान्याची कधीच कमतरता भासत नाही देवाला नेहमी सात्विक भोग भगवंताला अत्यंत प्रिय आहेत यासाठी गंगाजलयुक्त पाण्याने स्नान करावे त्यानंतर स्वच्छ वस्त्रे परिधान करून देवासाठी नैवेद्य तयार करावे अन्न शिजवताना भगवंताचे धान्य ध्यान करावे मनामध्ये सतत भगवंताचा जप करावा उष्टी अन्न देवाला चुकूनही उष्टी पदार्थ अर्पण करू नये यामुळे देव नाराज होतो यासाठी जेवणापूर्वी फळे मिठाई किंवा प्रसाद घ्या आणि वेगळ्या ठेव थे, वेगळा ठेवा पूजेनंतर देवाला नैवेद्य अर्पण करा पूजा आटोपल्यानंतर घरातील सदस्यांमध्ये प्रसादाचे वाटप करा नैवेद्य अर्पण करते वेळी कोणता मंत्र म्हटला जातो म्हटला पाहिजे तर मंडळी देवभक्तीचा भुकेला आहे नैवेद्याचा नाही पण आपण रोज भोजन करतो व देवासमोर साखर ठेवतो हे योग्य आहे का तर आपण भोजन ग्रहण करण्याआधी प्रथम देवतांना ते अर्पण केले पाहिजे व नंतर आपण भोजन केले पाहिजे सकाळचे नित्य कर्म करून स्नान वगैरे केल्यानंतर शुद्ध जलाने आपण घरामध्ये आपल्यासाठी जे भोजन बनवतो तेच देवासाठी अर्पण केले पाहिजे पण ज्या पाण्याने आपण भोजन बनवता बनवणार आहोत ते पाणीसुद्धा असावं शुद्ध असावं ते वापरलेलं नसावं भोजन बनवल्यानंतर एका प्लेटमध्ये भोजन ठेवून देवासमोर ठेवावं खरकट्या हाताने देवाला नैवेद्य दाखवू नये देवाला नैवेद्य दाखवताना आपले हात पाय स्वच्छ धुतलेले असावे स्वच्छ वस्त्र आपण परिधान केलेले असावे एक प्लेटमध्ये नैवेद्य घेतल्यानंतर एक कप पेल्यामध्ये पाणीसुद्धा घ्यावे ग्या नंतर डाव्या हाताने उजव्या हातात पाणी घेऊन ओम ना प्राणाय स्वहा ओम उपानाय स्वहा ओम व्यानाय स्वहा ओम उदानाय स्वहा ओम समानाय स्वहा हा मंत्र म्हणून नैवेद्य दाखवावा मी मंत्र परत आणखीन एकदा म्हणते ओम प्राणाय स्वहा ओम उपानाय स्वहा ओम व्यानाय स्वहा ओम उदानाय स्वहा ओम समानाय स्वहा अशा पद्धतीने हा मंत्र आहे आपण ज्या प्लेटमध्ये आपण नैवेद्य देवांना अर्पण करणार आहोत ते प्लेट किंवा ताट देवासाठीच असावं ते ताटामध्ये आपण भोजन केलेलं नसावं याची काळजी आपण अवश्य घेतली पाहिजे देवासमोर साखर ठेवणे म्हणजे नैवेद्य अर्पण केला असा अर्थ होत नाही देवासमोर साखर तर आपण ठेवतोच हा प्रसाद झाला नैवेद्य हे आपण घरामध्ये जे शुद्ध भोजन बनवतो ते अर्पण करणे म्हणजे नैवेद्य अर्पण करणे होय नैवेद्य आपल्या इच्छेनुसार काहीही अर्पण करू शकतो पण जो नैवेद्य देवांना अर्पण करणार आहोत ते घरामध्येच बनलेला असावा हिंदू हो धर्मामध्ये घरातील स्त्रीला लक्ष्मी व अन्नपूर्णेचे स्वरूप मानले जाते तिच्या हाताने बनवलेले भोजन हे पवित्र व शुद्ध मानलं जातं असं म्हटलं जातं की भोजन बनवणाऱ्याचे भाव व विचार त्या भोजनात उतरत असतात शुद्ध व पवित्र भाव बाहेरून आणलेल्या भोजनात मिळणार नाहीत म्हणून शक्य तो भोजन घरात बनवलेलं असावं देवाला नैवेद्य अर्पण करण्याचे नियम तर मंडळी नेव अर्प नैवेद्य अर्पण करते वेळी दोन मिनिट डोळे बंद करून आपण देवासमोर हात जोडून देवांना म्हणायचे आहे हे देवा यथाशक्ती यथा भक्ती मनोभावे आपणास मी नैवेद्य अर्पण करत आहे स्वीकार करा तर दोन मिनिट बंद डोळे बंद करून आपण देवासमोर बसायचे आहे आणि देवाला म्हणायचे आहे हे देवा यथाशक्ती यथा भक्ती मनोभावे आपणास मी नैवेद्य अर्पण करत आहे याचा तुम्ही स्वीकार करावा हे मी तुम्हाला डबल डबल सांगत आहे याचा अर्थ असा की हे किती महत्त्वपूर्ण आहे ते बघा देवांना अर्पण केलेल्या नैवेद्याचे नंतर काय करावे आपण देवांना अर्पण केलेले नैवेद्य कुटुंबातील सर्व लोकांनी मिळून प्रसाद म्हणून ग्रहण करावा तर मंडळी देवांना नैवेद्य अर्पण केल्यानंतर त्यांच्या बाजूला एक पाण्याचा तांब्या भरून ठेवावा त्या तांब्यावर एक छोटेसे प्लेट किंवा वाटी झाकून ठेवा त्यामध्ये कचरा पडणार नाही याची काळजी घ्यावी ते पाणी देवाची शक्ती ग्रहण करते व ते पाणी अमृता समान होतं होत असते ते पाणी पूजा झाल्यानंतर फेकू नका ते पाणी आपण स्वयंपाक बनवतो त्यामध्ये उपयोग करा देवाचे पवित्र ऊर्जा त्यात उतरल्यामुळे ते पाणी खूप पवित्र बनतं अशा पाण्याला आपण स्वयंपाकात उपयोग केल्यामुळे अनेक प्रकारचे रोग व दोष नष्ट होतात देवाला आवाहन करून म्हणावे तुझ्या ठिकाणी माझी भक्ती असू दे अचल असू दे सॉरी या लोकीची कामना पूर्ण होऊन परलोकी उत्तम गती मिळू दे तुझ्या कृपाशीर्वादाने नैवेद्यार्थी वाढलेल्या अन्ना प्रसादात्वत उतरू दे आणि ते अन्न भक्षण केल्यावर आम्हाला चांगल्या कार्याची प्रेरणा सदैव मिळू दे असा असतो नैवेद्य विधी हे सर्व करताना जरी वेळ लागत असला तरी नैवेद्य दाखवताना अवघ्या काही क्षणाचा अवधी लागतो आपोआप आपल्या सवयी लागते तो वेळ जरूर काढावा देवाक्षी क्षणभर संवाद साधावा आपल्या आपलंगांना आपण जसा प्रेमळ आग्रह करतो तसा देवाला करावा आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्याला सुग्रास भोजन मिळत आहे याबद्दल मनापासून कृतज्ञता व्यक्त करावी आपल्याप्रमाणे प्रत्येक जीवाला दोन वेळेचे पोटभर जेवण मिळो अशी प्रार्थना करावी मग असतो प्रसाद ग्रहण करावा आपण जे खातो ते देवाच्या कृपेने म्हणून पहिला आभास त्याला हे प्रेम समर्पण व्रत ती नैवेद्य विधीत अवश्य असते मग बघा देव जेवायला येतो की नाही कोण कहते हे भगवान खाते नहीं। तुम शबरी के जैसे अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम राम नारायणम जानकी वल्लभम नैवेद्य कसे अर्पण करायचे याची सविस्तर माहिती ऐकली आहे तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि वाव सीमा या वरती नवीन असाल तर ला सबस्क्राईब करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त